multimedia. Multimedia हे नाव खूप वेळा ऐकलं असाल. multimedia म्हणजे नेमकं काय? multimedia ही खूप मोठी इंडस्ट्री आहे ज्यामध्ये खूप वेगवेगळे काम होत असतात. याच फील्डला खूप जण ॲनिमेशन असंही म्हटलं जातं, पण ॲनिमेशन हे या फील्डमधील एक पार्ट आहे, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. multimedia हे दोन वर्डनी बनलेलं आहे. एक मल्टी, ज्याचं मिनिंग आहे खूप सारं, म्हणजेच लॉट्स ऑफ, खूप जास्त असा अर्थ होतो. दुसरा आहे मीडिया. खूप वेळा मला असं ऐकायला भेटतं, मला मीडियामध्ये काम करायचं आहे, मला मीडियामध्ये करिअर करायचं आहे. छान आहे की, पण मीडिया म्हणजे? मग या ठिकाणी थोडंसं अडखळतो. मग कोणीतरी म्हणतो बॉलिवूड, नाटक, न्यूज असं काही. मुळात मीडिया हे मीडियमचं अनेक वचन आहे, म्हणजेच माध्यम. हेच अनेकांना माहीतही नसतं. मीडिया ही गोष्ट संपर्क क्रांतीनंतर म्हणजे जसजसं कनेक्टिव्हिटी वाढत गेली तस तसे मीडिया या शब्दाचा खूप वापर होऊ लागला. यामध्ये प्रिंट मीडिया, ब्रॉडकास्ट मीडिया म्हणजे TV यासोबतच रेडिओ सुद्धा येतं, digital media, live media, live मीडियामध्ये नाटक, बऱ्याच लोककला येतात. अशी न संपणारी यादी आहे. म्हणूनच याला multimedia असं म्हटलं जातं. multimedia हे एक साधन आहे ज्याद्वारे आपला डेटा किंवा इन्फॉर्मेशन हे आपण सादर करू शकतो किंवा त्याला ट्रान्सफर करू शकतो. मल्टीमीडियामध्ये एक युजर दुसऱ्या युजरपर्यंत टेक्स्ट, ऑडिओ, व्हिडिओ, ग्राफिक्स आणि ॲनिमेशनच्या साहाय्याने आपली इन्फॉर्मेशन पोहोचवू शकतो. म्हणजेच मल्टीमीडियामध्ये images, text, audio, video, graphics, animation आणि व्हिज्युअल इफेक्ट म्हणजेच VFX यांचा मुख्यतः समावेश होतो. म्हणजेच आता तुम्हाला समजलं असेल की multimedia म्हणजे नेमकं काय. multimedia एक छोटं रूप नाहीये, multimedia ही खूप मोठी इंडस्ट्री आहे हे समजून घ्या. आणि त्यामधला एक पार्ट म्हणजे ॲनिमेशन. ॲनिमेशन म्हणजे नेमकं काय हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी करूया स्टॉप. नेक्स्ट व्हिडिओ भेटूया लवकरच, तोपर्यंत एन्जॉय.